ganesh murti घेताना ती डाव्या सोंडेची असावी, उजव्या सोंडेची घेऊ नये असं म्हटलं जातं, कारण उजव्या सोंडेच्या गणेश मूर्तीचे काही नियम असतात, ते कठोर असतात. तर नेमकं यामागे आध्यात्मिक धार्मिक काही काही कारण आहे का?
श्री गणेश हे वैदिक देवता आहेत. वेदकाळापासून गणेशजींचं वर्णन वेदांमध्ये आढळतं. श्री गणेश पुराण याच्यातही त्याचा सगळा उल्लेख आहे. श्री गणेशजींनी ज्या राक्षसांचा वध केला, श्री गणपती हे भगवान सगळ्या देवतांचे अधिपती आहे, प्रथम पूज्य आहे. तर त्यामुळे त्यावेळेस त्यांचा जो सोंडाचा जो प्रकार होता, सोंडीचे स्वरूप होतं ते उजव्या सोंडेचं होतं, थोडं ते उग्र स्वरूप होतं. त्या उग्र स्वरूपामुळे त्यांनी अनेक राक्षसांचा नायनाट केला आणि त्यावेळेस असणाऱ्या सगळ्या देवतांना, सगळ्या देवांना भयमुक्त केले. त्यामुळे उजव्या सोंडेचा गणपती हा याचे नियम फार कडक मानण्यात येतात. त्या मानाने डावी सोंड ही त्यांचं शांत स्वरूप आहे, श्री गणेशांचं शांत स्वरूप आहे. त्यामुळे डाव्या सोंड्याचा गणपती हा आपण जास्तीत जास्त प्रकारे त्याची पूजा करतो. तर दोन्ही सोंडेचे गणपती पूजा करत चालू शकेल, परंतु उजव्या सोंडेचा गणपती हा थोडा शास्त्रात सांगितलं की त्याचे नियम कडक आहेत, म्हणजे जास्त प्रकारची प्युरिटी, पवित्रता जास्त ठेवावी लागते. तिथे कोणत्याही प्रकारच्या वैदिक देवता असल्यामुळे, वैदिक कालीन त्याचा उल्लेख असल्यामुळे त्या मूर्तीला जास्त प्रकारचं पावित्र्य जपावं लागतं. त्या प्रमाणात तुलनेमध्ये डाव्या सोंडेच्या गणपतीचं पावित्र्यता नाही, कारण गणेशजी त्याच्यात एक प्रकारे शांत स्वरूपात आहेत. या प्रकारे हा भेद असल्यामुळे डाव्या सोंडेच्या गणपतीला प्राधान्य सगळ्यांनी द्यावं.